नमस्कार, नंदीग्राम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. रेखा फिजिओथेरपी क्लिनिकचा शुभारंभ सोहळा काल दिनांक 12 एप्रिल रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून डॉक्टर दिलीप म्हैसेकर हे होते, परंतु ते काही कारणास्तव उपस्थित राहू शकले नाहीत. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून नांदेड महानगरपालिका आयुक्त श्री डॉक्टर महेशकुमार डोईफोडे यांच्या हस्ते या रुग्णालयाचा उद्घाटन करण्यात आले. मराठवाड्यातील सर्वप्रथम रोबोटिक डिकम्प्रेशन थेरपी या मशीनद्वारे येथे उपचार केले जातील. यामध्ये मणक्यातल्या गॅप कमी करणे, नस दबणे, स्लिप डिस्क, सायटिका, स्पॉन्डिलिसिस, पाठीत बाक येणे, मान, पाठ, कंबरदुखीच्या सर्व समस्यावर अत्याधुनिक रोबोटिक स्पाईन डिकम्प्रेशनद्वारे उपचार व निदान केले जातील.
रेखा फिजिओथेरपी क्लिनिक च्या आजच्या उद्घाटन प्रसंगी मी सगळ्यात आधी माझे जे असंख्य रुग्ण आहेत आणि माझे जे डॉक्टर्स आहेत, ज्यांनी आजपर्यंत माझ्या ह्या वाटचालीमध्ये मला सहकार्य केलेलं आहे, मी आज सगळ्यात आधी त्यांचे धन्यवाद देतो. मागच्या 14 वर्षापासून नांदेडमध्ये मी कार्य करतो आहे. रेखा फिजिओथेरपी क्लिनिक ह्याची जी <clears throat> मूळ किंवा पहिली जी ब्रँच आहे ती पावडेवाडी नाका येथे <clears throat> कार्यरत आहे. तसेच नांदेडमधल्या बहुतेक हॉस्पिटल्समध्ये मी ऑन कॉल व्हिजिटसुद्धा केलेले आहेत. परंतु एक आवश्यकता लक्षात घेता की जिथे आपल्याला नांदेडमध्ये येणाऱ्या बाहेरगावून जे रुग्ण आहेत त्यासाठी मग एक ॲडव्हान्स्ड असं सेंटर सुरू करायची माझी फार आधीपासून इच्छा होती आणि त्यासाठी मी डॉक्टर लेनचा जो आपला एरिया आहे तो निवडला, कारण बाहेरगावून येणारे आणि सगळे जे पेशंट्स आहेत नांदेडमधले ते मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळे सगळ्यांना इथे आपल्याला सेवा देणे शक्य होईल. आणि ह्या सेंटरच्या माध्यमातून सगळ्यात पहिली मराठवाड्यातली रोबोटिक स्पायनल डिकम्प्रेशन थेरपी ही इथे आम्ही आज सुरू करतो आहे. ह्या ट्रीटमेंटचे वैशिष्ट्ये असे आहेत की ह्यामध्ये मणक्याचे जे सगळे आजार आहेत, जसं की स्पॉन्डिलिसिस, सायटिका, मणक्यामध्ये गॅप येणे, नस दबणे किंवा मणक्यात बाक येणे, स्कोलिओसिस ज्याला म्हणतो आपण, तर हे सगळ्या प्रकारचे मान, पाठ, कंबरदुखीचे जे पेशंट्स असतात, तर अशा पेशंटसाठी त्यांच्या मणक्यांना कम्प्युटराइज्ड पद्धतीने रोबोटिक प्रोग्रामद्वारे ताण देणे, त्यांना ओढणे आणि ते मणक्यात दबलेल्या नसा, त्याच्या आजूबाजूला जे कडक झालेले त्यांचे जे टिश्यूज असतात हे सगळे मोकळे करणे, त्यांचे स्नायू मोकळे करणे, ह्याचा एक खूप ॲडव्हान्स्ड असा हा रोबोटिक डिकम्प्रेशन थेरपीचा सेटअप आहे जो आज आपण इथे ह्या क्लिनिकच्या माध्यमातून रुग्णांसाठी सुरू करतो आहे आणि ह्याचा लाभ जवळपास बॅक पेशंट जे आहेत, ज्यांना म्हणजे बॅक पेनचा त्रास आहे, अशा सगळ्या पेशंट्सना होऊ शकतो. अर्थातच ज्यांना शस्त्रक्रियेची आवश्यकता आहे त्या पेशंट्सनी शस्त्रक्रिया सर्जनच्या सल्ल्यानुसार <clears throat> कराव्यात, पण इतरांमध्ये ज्यांना शस्त्रक्रियेची गरज नाही आहे तर त्या अशा रुग्णांसाठी हा एक खूप क्विक रिझल्ट देणारा हा एक पर्याय आहे. ह्यासोबतच आम्ही इतरही ॲडव्हान्स्ड मशीन ज्या फिजिओथेरपीमध्ये वापरल्या जातात, फिजिओथेरपीमध्ये मुळात ज्या <clears throat> गोष्टींबद्दल आम्ही उपचार करतो त्यामध्ये सांधेदुखी, सगळ्या प्रकारची सांधेदुखी, फ्रोझन शोल्डर, स्पॉन्डिलिसिस वेगवेगळ्या प्रकारचे, जॉईंट पेन, फ्रॅक्चरनंतर किंवा हाडांच्या शस्त्रक्रियेनंतर जे सांधे आखडलेले असतात, हालचाली होत नाहीत, तर अशा पेशंटसाठी आम्ही वेगवेगळ्या उपचार पद्धती असतात ज्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या मशीन्सद्वारे, वेगवेगळ्या एक्झरसाइजेसद्वारे त्यांचे हे त्रास दूर करतो, त्यांच्या मुवमेंट्स इम्प्रूव्ह करतो, त्यांच्या हालचालीमध्ये सुधारणा येते, त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये सुधारणा येते. तर त्यासाठी वेगवेगळ्या मशीन्स आम्ही इथे आणलेल्या आहेत, ज्यामध्ये इम्पोर्टेड काही मशीन आहेत. आत आमचा इलेक्ट्रोथेरपी <clears throat> विभाग आहे, तर तिथे मॅट्रिक्स रिदम थेरपी नावाचं मशीन आहे जे जर्मनीहून इम्पोर्ट केलेलं आहे, ते आहे. PEMF pulsed electromagnetic field नावाची एक मशीन आहे, तीसुद्धा आम्ही पहिल्यांदा इथे आणतो आहे. त्याद्वारे पण <clears throat> पेशंटच्या वेगवेगळ्या दुखण्यांवर त्याचा इलाज करता येतो. शॉक वेव्ह थेरपी आहे, ज्याद्वारे पण पेशंटला त्यांच्या कंडिशन्समध्ये वेगवेगळ्या पद्धतीने उपचार करता येतो. आणि इतरही ज्या मशीन्स आम्ही <clears throat> regular ह्याच्यासाठी वापरतो, तर अशा प्रकारे ह्या आमच्या सेटअपद्वारे आम्ही ह्या सगळ्या सुविधा रुग्णांपर्यंत पोहोचवतो.
Sir, सद्यस्थिती वृद्धामध्ये गुडघ्याचा आजार हा वाढत चाललेला आहे, यासाठी आपल्याकडे काय सुविधा आहे?
Thank you. त्यासाठी आमच्याकडे नी क्लब नावाचा एक प्रकार आहे, ज्यामध्ये आम्ही गुडघ्यांच्या रुग्णांना सगळ्या प्रकारच्या त्याचे जे शास्त्रोक्त व्यायाम आहेत ते आम्ही इथे करून घेणार. त्यांच्या गुडघ्यामध्ये आलेला बाक जो असतो त्याच्यामुळे त्यांच्या चालण्यामध्ये बिघाड आलेला असतो, तर ते आम्ही इथे त्यांच्याकडून तो त्यांच्या चालण्यामधला जो सुधार आहे त्याची आम्ही ट्रीटमेंट करणार आणि त्यांच्या वेदना आम्ही कमी करणार. शेवटी मी एकच सांगेल की आजच्या ह्या आमच्या उद्घाटनाच्या प्रसंगी आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा आणि आशीर्वादांमुळे आम्ही आज हे सुरू करू शकलो आहे. गरजू रुग्णांनी ह्याचा जरूर लाभ घ्यावा. त्यांच्यासाठी आवश्यक त्या सगळ्या सुविधा इथे उपलब्ध आहेत. नांदेडच्या मध्यवर्ती ठिकाणात हे सेंटर असल्यामुळे उत्तर दक्षिण नांदेड दोन्हीकडच्या रुग्णांना इथे सोय होत आहे आणि तज्ज्ञ डॉक्टरांची टीम आमच्यासोबत असल्यामुळे संपूर्ण वेळ इथे ट्रीटमेंटसाठी तज्ज्ञ डॉक्टर्स उपलब्ध आहेत आणि ह्या गोष्टींचा गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.